नमस्कार, मी Bhimrao Kadale Patil, BKP मराठीमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. आज नवीन दिवस, नवीन विषय, आज नवीन दिवसाची नवीन अशी चर्चा घेऊन आलोय. आपण पाहिलं असेल की हर्षवर्धन पाटील यांनी सुप्रिया सुळे यांच्या कार्यक्रमावेळी एक विधान केलं होतं की अदृश्य हाताने मदत केली, तर तोच विषय आज घेऊन आलेलो आहे. त्याच विषयाची आजची चर्चा आहे आपली. तर चर्चा सुरू करण्या अगोदर आपण जर चॅनल सबस्क्राईब केला नसेल तर सर्वप्रथम आपल्या सर्वांना विनंती आहे की चॅनल सबस्क्राईब करावा, म्हणजे नवनवीन व्हिडिओ आपल्याला पाहता येतील आणि जे काही अजून नवीन व्हिडिओ येतील किंवा जुने जे काही व्हिडिओ आहेत ते व्हिडिओ आपल्याला पाहता येतील. तर पुन्हा एकदा आपल्या सर्वांना विनंती आहे की चॅनल आपण सर्वांनी सबस्क्राईब करावा. तर चला चर्चेला सुरुवात करूया. आपण पाहिलं की हर्षवर्धन पाटील यांनी भला मोठा गाजावाजा करत विधानसभेला राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला. तर त्याच्या अगोदरची पार्श्वभूमी आपण पाहूया की 2024ची लोकसभा निवडणूक जाहीर झाली आणि या लोकसभा निवडणुकीला अजित पवार यांची पत्नी सुनेत्रा पवार विरुद्ध सुप्रिया सुळे अशी निवडणूक झाली. या निवडणुकीला अजित पवार यांना पत्नीला उभं करायचं नव्हतं, परंतु भारतीय जनता पक्षाच्या रेट्यापुढं अजित पवार यांचं देखील काही चाललं नाही, त्यांना पत्नीला उभंच करावं लागलं. आणि आपण पाहिले निवडणूक देखील रंगतदार झाली. त्यावेळेस अजित पवार यांचे पारंपरिक विरोधक म्हणून हर्षवर्धन पाटील यांच्याकडे पाहिलं जातं. हर्षवर्धन पाटील यांनी अजित पवारांचं काम करणार नाही म्हणून सपशेल विरोध केला होता. त्यातच सासवड मतदारसंघाचे जे माजी आमदार होते त्यांनी देखील या अजित पवार यांचा प्रचार करण्यास विरोध केला होता. म्हणजे तेच शिवतारे बापू जे आहेत ते पुन्हा आता विधानसभेला निवडून आलेले आहेत, परंतु त्यावेळेस त्यांनी अजित पवार यांचा प्रचार करण्याला जोरदार असा विरोध केला होता. तसंच इंदापूर तालुक्यातून देखील हर्षवर्धन पाटील यांनी जोरदार असा विरोध केला होता. त्यावेळेस बराचसा घमासान झाला होता. देवेंद्र फडणवीस यांना भेटण्यासाठी इंदापुरातून असंख्य कार्यकर्ते गेले होते, त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील देखील गेले होते. मुंबईला मिटिंग झाली, त्यानंतर इंदापूरला देखील मिटिंग झाली. हर्षवर्धन पाटील यांचं म्हणणं एवढंच होतं की आम्ही ज्या वेळेस प्रत्येक वेळेस लोकसभेला मदत करतो, म्हणजे आमचा फायदा करून घेतला जातो लोकसभेला, आणि विधानसभेला मात्र आमच्या विरोधात काम केलं जातं, आम्हाला जाणीवपूर्वक टाळलं जातं, आम्हाला जाणीवपूर्वक पाडलं जाते. माझं जे राजकीय अस्तित्व आहे हे राजकीय अस्तित्व हे अजित पवार यांनी धोक्यात आणलेलं आहे, असं वारंवार हर्षवर्धन पाटील अनेक वेळा म्हटलेले आहेत. तर हर्षवर्धन पाटील यांनी अजित पवार यांचा प्रचार करण्यासाठी प्रखर असा विरोध केला होता. एकंदरीत आपण सर्वांनी देखील पाहिलेला आहे तो विषय. आणि बऱ्याच म्हणजे विनंत्या करून किंवा असं हर्षवर्धन पाटलांना विनंत्या करून हर्षवर्धन पाटील यांना देवेंद्र फडणवीसांनी सांगितल्यानंतर हर्षवर्धन पाटील यांनी अजित पवार यांचं काम करण्यासाठी होकार असा भरला होता. त्यावेळेस हर्षवर्धन पाटील यांची कन्या अंकिता पाटील, राजवर्धन पाटील यांनी देखील नकार दिला होता आणि आम्ही काम करणार नाही या भूमिकेतूनच ते राहिले. त्याचबरोबर हर्षवर्धन पाटील यांचे कार्यकर्ते देखील म्हणायचे की आपण अजित पवार यांचं काम करायचं नाही, वेळ प्रसंगी सुप्रिया सुळे यांचं काम करू, परंतु हर्षवर्धन पाटील यांचं आपण यांच्या सांगण्यावरून अजित पवार यांचं काम करायचं नाही असं कार्यकर्त्यांचा मानस होता. परंतु त्यावेळेस देवेंद्र फडणवीस यांना अजित पवार यांना अनेक वेळा भेटावं लागलं आणि हर्षवर्धन पाटील यांना सांगायला लावायला लागलं की घड्याळाचं काम करा, घड्याळाला मतदान होईल असं करा, विरोध करू नका, असं त्यावेळेस आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. परंतु त्यावेळेस हर्षवर्धन पाटील यांनी थोड्याफार प्रमाणामध्ये सुनेत्रा पवार यांचा प्रचार केला. त्यावेळेस दुसरं पण असं झालं होतं की जे विधानसभेला जे प्रवीण माने उभं राहिले होते ते प्रवीण मानेंनी देखील सुप्रिया सुळेंचा प्रचार सुरू केला, परंतु अजित पवारांनी देवेंद्र फडणवीसांच्या माध्यमातून दबाव आणून प्रवीण माने यांना सुनेत्रा पवार यांचं घड्याळाचं काम करायला लावलं होतं, हे देखील आपण पाहिलेलं आहे. तसंच हर्षवर्धन पाटील यांना देखील सांगून पुन्हा घड्याळाचं काम करायला लावलं, परंतु हर्षवर्धन पाटील यांनी जोमाने अधिक असं काम केलं नाही किंवा त्यांच्या कन्येने देखील काम केलं नाही, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि हर्षवर्धन पाटील आणि दत्तात्रय भरणे हे दोघे जण एकत्र असताना देखील सुप्रिया सुळे यांना 27,000 मतही अधिकची पडली होती, हे आपण सगळ्यांनी पाहिलेलं आहे. आणि अजित पवार यांच्या बायको पत्नीचा जवळपास 1.5 लाखाच्या मतांनी पराभव झाला होता. त्यामध्ये इंदापूर तालुक्यातून देखील सुनेत्रा पवार यांना मतदान 27,000 कमी पडलं होतं. त्यातच दौंडमधून आणि बारामतीतून तर 50,000चं लीड हे सुप्रिया सुळेंना पडलं होतं. त्यामुळं अजित पवार यांनी एवढं जास्त काही मनावरती घेतलं नव्हतं. परंतु ज्यावेळेस विधानसभा निवडणूक लागली 2024ची, त्यावेळेस मात्र हर्षवर्धन पाटील यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात शरद पवार गटामध्ये प्रवेश करण्याचे वेध लागले. त्यावेळेस त्यांना देवेंद्र फडणवीस यांनी बऱ्याच वेळा सांगितलं होतं की म्हणजे तुमचं पुनर्वसन करू. अजित पवारांनी देखील ते सांगितलं होतं पुनर्वसन करण्याबाबतचं, परंतु हर्षवर्धन पाटील यांनी ऐकलं नाही आणि कार्यकर्त्यांनी देखील हर्षवर्धन पाटील यांनी तुतारी हाती घ्यावी असं अनेक वेळा हर्षवर्धन पाटील यांना सांगितलं. त्यातच लोकसभेची जी निवडणूक झाली त्या निवडणुकीमध्ये हर्षवर्धन पाटील यांच्या कार्यकर्त्यांनी उघड उघड सुप्रिया सुळे यांचं काम केलं होतं, हे देखील त्यावेळेस घडलं होतं. आणि हर्षवर्धन पाटील यांनी पुन्हा इंदापूर तालुक्यामध्ये भला मोठा असा शरद पवारांचा कार्यक्रम घेऊन राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि तुतारी हाती घेतली होती. तर त्यावेळेस तुतारी हाती घेतल्यानंतर त्यांनी पहिल्याच सभेला ज्यावेळेस सुप्रिया सुळे जयंत पाटील या सभेला आले होते त्यावेळेस त्यांनी असं म्हटलं की आम्ही जरी तिकडं होतो म्हणजे अजित पवार आणि भारतीय जनता पक्षामध्ये होतो तरी देखील आमच्या अदृश्य हाताने सुप्रिया सुळे यांचं काम केलं गेलं. तर तो विषय हा महाराष्ट्रभर चर्चेचा झाला होता. म्हणजे अदृश्य हाताने जे काम केलं गेलं तर तो हर्षवर्धन पाटील यांनी जे सांगितलं त्याच्यावरती त्यांना सारवासारव देखील करावी लागली होती. परंतु ते खरंही तितकंच होतं की हर्षवर्धन पाटील यांनी अजित पवार यांचं काम केलं नव्हतं आणि त्यांच्या कार्यकर्त्यांनीही केलं नव्हतं, तेच त्यांनी सुप्रिया सुळे यांच्या समोर भाषणात सांगितलं होतं. परंतु सध्या परिस्थिती आता वेगळी निर्माण झालेली आहे. त्यावेळेस असं वाटत होतं की महाविकास आघाडीचं सरकार सत्तेत येईल आणि हर्षवर्धन पाटील इंदापूर तालुक्याचे आमदार होतील आणि ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार येईल त्यामध्ये हर्षवर्धन पाटील यांना मंत्रिमंडळामध्ये घेतलं जाईल असं एकंदरीत इंदापूर तालुक्यातल्या सगळ्या जनतेला वाटत होतं. आणि शरद पवार यांनी देखील सूचवात केले होते की निवडून द्या, सरकार आल्यावर आम्ही मंत्रिमंडळात घेऊ. परंतु त्याचं नेमकं उलटं गणित झालेलं आहे. आता महायुतीचं सरकार आलेलं आहे, म्हणजे अजित पवार गटाचं सरकार आलेलं आहे. त्यामुळं जे हर्षवर्धन पाटील जे म्हणले होते की बाबा आम्ही अदृश्य हाताने मदत केली, तर ते अदृश्य हात हे अजित हर्षवर्धन पाटलांचे जे अदृश्य हात आहेत हे मात्र अजित पवार यांच्या चांगलंच डोक्यात बसलंय. एकंदरीत असं चित्र निर्माण झालेलं आहे. म्हणजे हर्षवर्धन पाटलाचे अदृश्य हात काय काय आहेत, कोण कोण आहेत, तर हे सध्या चर्चेचा विषय आहे. आणि एकंदरीत या अदृश्य हातावरती अजित पवार, देवेंद्र फडणवीस म्हणजे भारतीय जनता पक्षाकडून कारवाई होती का काय असं एकंदरीत दिसून येत आहे. म्हणजे येणाऱ्या काही काळामध्ये हर्षवर्धन पाटील यांच्यावरती म्हणजे हर्षवर्धन पाटील तसंच त्यांची जी कारखानदारी आहे या कारखान्यावरती आणि हर्षवर्धन पाटील यांच्यावरती कारवाई होऊ शकते असं एकंदरीत चित्र महाराष्ट्रात इंदापूर तालुक्यामध्ये दिसतंय. म्हणजे हर्षवर्धन पाटील यांनी उघड उघड त्यावेळेस भूमिका घेतली आणि उघड उघड त्यांनी सांगितलं देखील, तर तेच सांगितलेलं आता त्यांना अडचणीचं ठरतंय की काय असं एकंदरीत चित्र आहे. म्हणजे येणाऱ्या काही 20-25 दिवसामध्ये हर्षवर्धन पाटील यांच्या मागं ईडीचा किंवा इन्कम टॅक्स किंवा अजून कशाचा तरी भुंगा लागण्याला सुरुवात होईल असं एकंदरीत चित्र दिसतंय. म्हणजे महाराष्ट्रामध्ये जे आता देवेंद्र फडणवीस यांचं सरकार स्थापन झालेलं आहे, मुख्यमंत्री झालेला आहे, उपमुख्यमंत्री दोन झालेले आहेत, परंतु मंत्रिमंडळ स्थापन नाही झालं. मंत्रिमंडळ स्थापन झाल्यानंतर, स्थिर झाल्यानंतर हे एकंदरीत काही का होणार पण कारवाई होईल असं एक वर्तवण्यात येत आहे. त्यामुळं हर्षवर्धन पाटील यांच्या अदृश्य हाताची, म्हणजे हर्षवर्धन पाटील यांनी भारतीय जनता पक्षात गेलते त्यावेळेस त्यांनी असं म्हणलं होतं की मला आता शांत झोप लागते, चौकशी नाही, ईडी नाही, शिडी नाही, बीडी नाही, का हे नाही. तळेगावच्या एका सभेत त्यांनी असं वक्तव्य केलं होतं. त्याचं महाराष्ट्रभर त्याचे पडसाद उमटले होते. परंतु आता मात्र हर्षवर्धन पाटील यांना झोप लागती का नाही हे देखील महत्वाचं आहे. तर आज एवढंच. पुन्हा एकदा आपल्याला सर्वांना विनंती की चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल तर आपण सर्वांनी चॅनल सबस्क्राईब करावा ही विनंती. कॅमेरामन अनिकेत समी, Bhimrao Kadale Patil, BKP Marathi, Indapur, Pune.